कोल्हापूर घ्या, आता ही कोल्हापूरची जागा आम्ही लोक स्वतः त्यांना आग्रह केला, मी स्वतः गेलो त्यांच्या का तर आम्हाला असं वाटतं की कोल्हापूरची जनता यांच्या मागं उभी राहील आणि एक सीट नक्की येण्याची शक्यता. सगळ्या राज्यामध्ये त्यांना प्रतिसाद नाही, लोकांनी ओळखले त्यांना आणि त्यामुळे आत्तापर्यंतच्या निवडणुकीत त्यांना अजिबात संधी तिथल्या लोकांनी दिली नाही आणि त्यामुळे कारण नसताना ते साऊथ नॉर्थ अशा प्रकारचं एक चित्र तयार करतात, पण लोक मगच मान्य करणार नाही.
नरेंद्र मोदी असं म्हणाले की महाराष्ट्रातील एक नेते होते जे केंद्रात कृषी मंत्री होते, त्यांच्या काळामध्ये उसाला दर वाढवून दिला नाही, परंतु आम्ही 10 वर्षामध्ये 300 रुपये दर वाढवून दिला आहे.
त्यांना माहिती नाही, FRP ही कन्सेप्ट आम्ही लोकांनी सुरू केली. तुम्ही कालावधी बघा, रेकॉर्ड करा, FRP कधीपासून सुरू झाली आणि FRP सुरू करताना त्याच्यात दुसरा एक भाग होता की ॲटोमॅटिक त्याच्यात वाढ होते आणि त्यामुळे आता सरकारला भाव ठरवायला लागत नाही. FRP याच्यामुळे शेतकऱ्याला ॲटोमॅटिक भाव मिळतात, पण त्यांना ऊस किंवा या सगळ्या शेती याबद्दलचं मर्यादित ज्ञान असल्यामुळं त्यांनी असं वाक्य
साहेब, कोविडच्या काळामध्ये नरेंद्र मोदी तुम्हाला फोन करून तब्येतीची चौकशी करतात, तुम्ही जास्त फिरू नका म्हणतात, एवढी काळजी करणारे नरेंद्र मोदी परवा येऊन भटकती अस्वस्थ आत्मा वगैरे असं म्हणून गेले. म्हणजे इतका बदल तुमच्या मैत्रीत मिठाचा खडा कोणी टाकला असेल?
हा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे हा आत्मा अस्वस्थही खरं आहे, कारण ह्या अर्थाने मी लहान होतो पण जवाहरलाल नेहरूसुद्धा लांबून पाहिले, इंदिरा गांधी जवळून पाहिले, इंदिरा गांधीपासून आजच्या प्राईम मिनिस्टरपर्यंत प्रत्येक प्राईम मिनिस्टरशी कुठे ना कुठेतरी संबंध आला, भेटायची संधी आली, बोलायची संधी मिळाली, त्यांची भाषणं ऐकायची संधी मिळाली. पण प्रधानमंत्री या पदाची अप्रतिष्ठा जी आत्ता करतायत तिची यापूर्वी कधी झाली नाही. आणि त्यामुळे ते आम्हा लोकांच्या काय जे वक्तव्य करतात त्याच्यात काही आश्चर्य नाही, आणि ते काही बोलू शकतात. आणि एके ठिकाणी कोणाचं तरी विरोध धरून मी राजकारणात आलो होतो असेही म्हणजे, आणि दुसऱ्या गोष्टी आपण अस्वस्थ आत्मा हेही तुम्ही ऐकले.
त्याच्याबरोबर तुमचे पुतणे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा असे म्हणाले.
की मला माहिती नाही की कुणाबद्दल बोलले मोदी, पण पुढच्या सभेत मी त्यांना निश्चित विचारेन.
पुढच्या सभेत त्यांना विचारतो.
ठीक आहे, त्याचा काय आपण कॉमेंट कर. प्रश्न आहे की मोदी काय बोलले.
बोलले.
इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर साहेब, इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर 5 वर्षात 5 पंतप्रधान करणार असं ते प्रत्येक भाषणात म्हणाले. काय ठरलंय असं काय?
हा जावे शोध लावला कुठं? त्याची चर्चाही झाली नाही. ज्या वेळेला इंडियाची बैठक झाली 1, 2, 3, त्याच्यामध्ये अ प्राईम मिनिस्टर असतील किंवा प्रोजेक्ट करा असा विचार झाला नाही, चर्चाही झाली नाही. आता काही लोक असं म्हणतात, मग तुमचा प्राईम मिनिस्टर कोण आणि तुम्ही कसं जाणार? एक उदाहरण तुम्हाला मी सांगतो. 1977च्या कालावधीमध्ये नंतर जनता पक्ष निवडणुकीच्या नंतर आला, त्यावेळेला जयप्रकाश नारायण यांनी अपील केलं आणि सर्व देशातले लोक संघटित झाले आणि काँग्रेसचा पराभव झाला. आम्ही लोक काँग्रेसमध्ये होतो तेव्हा, त्यामुळे आम्ही जवळून पाहिले, पराभव झाला. लोक म्हणायचे सरकार कसं बनणार, नेता कोण? मोरारजी देसाई प्रधानमंत्री झाले, त्यांना प्रोजेक्ट केलं नव्हतं किंवा जनता पक्षच नव्हता. निवडणूक झाल्यावर जनता पक्ष झाला आणि जनता पक्षाच्या त्या बैठकीमध्ये मोरारजीभाईचं नाव आलं. त्यामुळं आज जे सांगितलं जातं त्याची फार चिंता करण्याचं कारण नाही. निवडणूक झाल्याच्या नंतर आमची जी इंडिया हा जो ग्रुप आहे त्याला पुरेसा नंबर आला, एकत्र बसतील, लोकांना हवं आहे त्याची निवड करायची स्थिती निर्माण करतील आणि ज्याची निवड होईल त्याला पूर्ण सरकार देऊन एक स्थिर सरकार देण्याची काळजी घेतली जाईल की जे अखंड 5 वर्ष चालू शकेल. त्यामुळे त्यांना जी दिवास्वप्न पडतायत की दर वर्षाला प्राईम मिनिस्टर होईल, हे सगळं त्यांच्याच डोक्यातनं निघालेले आहे, आमच्या कोणाच्या डोक्यात मनात नाही.
ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील किंवा इतर जे त्यांचे नेते, भाजपचे नेते असतील, ते ज्या पद्धतीनं विकास कामांचं मार्केटिंग करायला लागलेले आहेत त्या पद्धतीनं काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा आपल्यालाही ते जमलं नाही अशा पद्धतीनं बोललं जाते, नेमकं काय सांगाल?
ते बोलतात असं बोलण्याच्या संबंधी, वाचेल ते बोलण्याच्या संबंधीचं वैशिष्ट्य त्यांचं, विशेषतः मोदींचं. तुम्ही अमित शहांच्याबद्दलही बोला, मी काही भाष्य करू इच्छित नाही, कारण आपण त्यांच्या सासूरवाडीला आहोत आणि त्यामुळे उगीच जावयाच्याबद्दल फारसं आपण भाष्य नाही केलेलं बरं.
साहेब, शिंदेनी
एकनाथ शिंदेच्या बंडानंतर उद्धव ठाकरेंनी
बंड केलं. एकनाथ शिंदे यांनी ज्यावेळी बंड केलं होतं त्यावेळी उद्धव ठाकरे यांनी फडणवीसांना फोन करून पाठिंबा देण्याची तयारी दर्शवली होती. दोन वेळा फोन देखील केले होते असं नुकतेच देवेंद्र फडणवीस म्हणालेले आहेत. काय नेमकं याच्यातलं खरं आहे?
मला माहिती नाही काय त्या दोघांचं बोला चालली होती, पण देवेंद्र फडणवीस अनेक गोष्टी ज्या सांगतात त्या आम्हाला कफोत कल्पित असतात, पण त्याचं फॅक्च्युअल पोझिशन मला माहिती नाही, त्यामुळे मी क्लिअर भाष्य करू शकत नाही.
साहेब, राज्यामध्ये भाजपनं ठाकरे गट असेल किंवा तुतारी विरोधात मोस्टली उमेदवार देणं टाळलेलं आहे. तिथे काँग्रेसचे बहुतांश उमेदवार, काँग्रेसच्या विरोधात भाजप लढतंय. कुठेतरी सहानुभूतीबद्दल भीती वाटते त्यांना
असं आहे की आम्ही सगळे अपोजिशनचे लोक एकत्र बसलो त्यावेळेला आम्ही हा विचार केला की उगी जादा जागा मागायच्या नाही, जिथं निवडून येण्याची शक्यता आणि भाजपचा पराभव नक्की करण्याची शक्यता ज्यांची आहे त्यांना संधी द्यायची. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमचा जो आहे, आम्ही फक्त 10 जागा घेतल्या. मला असं वाटतं की शरद पवार 10पेक्षा जास्त जागा महाराष्ट्रात लढू शकतात, पण तो हट्ट आम्ही केला नाही. आम्ही हेच बघितले की इथं कोण लढू शकतो, कुणाकडे उत्तम कॅन्डिडेट आहे, ते सूत्र आम्ही त्या ठिकाणी घ्या. आता ही कोल्हापूरची जागा आम्ही लोक स्वतः त्यांना आग्रह केला, मी स्वतः गेलो त्यांच्या का, तर आम्हाला असं वाटतं की कोल्हापूरची जनता यांच्या मागं उभं राहील आणि एक सीट नक्की येण्याची शक्यता आहे. आणि हा अप्रोच आम्ही सगळीकडे घेतला, त्यामुळं बाकी चिंता करायचं कारण नाही.
नाही, पण उद्धव ठाकरे आणि तुमच्याबद्दल जी एक सहानुभूती आहे त्याची कुठेतरी धास्ती भाजपनं घेतली का यावरून वाटते का?
मला नाही सांगता येणार, पण आम्हाला एक दिसतंय, आम्हाला सगळ्या जाहीर सभेमध्ये प्रचंड प्रतिसाद दिसतो. सभा झाल्यावरसुद्धा सभेचं बाहेर पडणंसुद्धा मुश्किल होतं, इतका प्रतिसाद दिसतो. याचा अर्थ जो काही अप्रोच आम्ही लोकांनी घेतला आहे त्याच्या पाठीशी लोक आहेत. जो काही मोदींच्याबद्दल आम्ही मागच्या 5 वर्षापूर्वी असं नव्हतं, तेव्हा मोदी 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 हा विषय होता, आज ते चित्र नाही.
सर, लोकसभेला शिंदे गट आणि अजित पवारांचा प्रतिसाद चांगला नाही मिळाला तर ते भाजप त्यांना दूर करतील अशी एक चर्चा सुरू झाली आहे. त्यात काय तथ्य वाटतंय का?
काय माहिती नाही, भाजपमध्ये त्यांचे काय विचार विनिमय चालला याची माहिती मला नाही.
नाही, कारण त्यांचा आतापर्यंत अनुभव आता पक्षांना वापरून घेऊन बाजूला करायचा असा आहे.
आतापर्यंतचा अनुभव त्यांचा आहे तो, नाही असं नाही. आता इथं काय होतं ते बघूया.
पण सुरुवातीच्या काळात त्यांनी जे शिंदे गटाला 13 जागा द्यायच्या होत्या ते इलेक्टिव्ह मेरिटचा निकष लावून वगैरे त्यांनी 7 जागा शिंदे गटाच्या कमी केल्या होत्या. फक्त त्यांनी इलेक्टिव्ह मेरिटचं हे सांगून शिंदे गटाचं महत्व कमी करायचा प्रयत्न केला होता.
आता असं आहे की भाजपचं एक वैशिष्ट्य आहे की कुणालाही बरोबर घेतात, घेताना त्यांची शक्ती ही सीमित आहे याची काळजी घेतात आणि निवडणुकीच्या नंतर अनुकूल असे निकाल नाही आले तर ज्यांच्यामार्फत अनुकूल निकाल नाही आले त्यांना त्यांची जागा दाखवतात.
साहेब, सांगली सांगली.
जागा जागा वाटप करताना निवडून.